नमस्कार, हरे कृष्णा. आज आपण झटपट बनणारे टोमॅटोचे लोणचे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. टोमॅटो लोणचं बनवण्यासाठी इथे मी अर्धा टेबलस्पून मेथीदाणे घेतले आहेत आणि एका पॅनवरती ते मंद गॅसवरती आपल्याला ते चांगले भाजून घ्यायचे आहेत. मेथीदाणे छान असे तडतडू लागले किंवा त्याचा कलर बदलला की समजायचं की आपले मेथीदाणे भाजले गेले आहेत. तर आता ह्याला मी प्लेटमध्ये एका काढून घेते. त्यानंतर आपल्याला 1 टेबलस्पूनपेक्षा थोडीशी कमी मोहरी घालायची आहेत आणि यालाही आपण आता चांगले भाजून घेऊ. जर पॅन खूपच जास्त गरम असेल तर मोहरी लगेच तडतडेल, त्यामुळे मंद गॅसवरतीच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. मोहरी हे बघा आता रोस्ट झाली आहे, चांगली तडतडू लागली आहे. तर याला आता आपण एका भांड्यात दुसऱ्या काढून घेऊया. तर आता इथे मी टोमॅटो घेतले आहेत, छान लाल भडक असे टोमॅटो घ्यायचे. जवळपास हे 1 किलोचे टोमॅटो असतील. यांना मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे, अजिबात पाणी कुठेही राहता नाही. आता याला मी बारीक चिरून घेणार आहे. आता ज्या पॅनमध्ये आपण मोहरी आणि मेथी रोस्ट करून घेतली होती तर सेम पॅनमध्ये मी आता 3 चमचे तेल घालते आणि त्यामध्ये आता आपण घालूया ह्या बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. टोमॅटोला आता मीडियम गॅसवरती चांगलं शिजून द्यायचं. टोमॅटोला खूप सारं पाणी सुटतं, हे पाणी पूर्णपणे सुकलं पाहिजे. अगदी ह्या टोमॅटोचं नंतर तेल सुटलं पाहिजे, त्या स्टेजपर्यंत आपल्याला हे टोमॅटो व्यवस्थित शिजून घ्यायचे आहेत, म्हणजे आपलं लोणचं बरेच दिवस टिकतं. टोमॅटोतलं पाणी आता बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. तर आता या स्टेजला आपण यामध्ये घालूया एक लिंबा एवढी चिंच घालते मी. जर तुमच्याकडे चिंच नसेल तर तुम्ही या चिंचेच्या ऐवजी तुम्ही अर्धा चमचा चिंचेचा पल्पसुद्धा इथे घालू शकता. खरं तर टोमॅटो शिजवताना चिंच घालायला पाहिजे होती, पण माझ्याकडनं ते राहून गेलं. टोमॅटोला चांगलं तेल सुटू लागल्यानंतर यामध्ये घालायचं आहे तिखट. तर इथे मी 4-5 चमचे तिखट घालते. हे काश्मीरी चिली पावडरचं तिखट आहे, त्यामुळे जास्त तिखट नाही आहे. तुम्ही तुमच्या घरातील जे तिखट वापरता त्या अंदाजाने तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तिखट घालून मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये घालूया चवीपुरते मीठ. इथे मोहरी आणि मेथी पण थंड झाली आहे, तर याला आता आपण मिक्सरमधनं बारीक वाटून याची पावडर करून घेऊया. ही बारीक वाटून घेतलेली पावडर लोणच्यामध्ये घालून हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि थोडा वेळ आणखी मंद गॅसवरती हे शिजून द्यायचं. छानपैकी यातलं तेल पण सुटलंय आता, हे बघा तुम्ही बघू शकता हे व्यवस्थित टेक्स्चर आपलं झालं आहे. तर याला आता थंड होण्यासाठी मी बाजूला ठेवते. तर या ठिकाणी आता हे थंड झालं आहे आणि पॅन आपला गरम होता त्यामुळे ते आणखी थोडं आळलंसुद्धा आहे, म्हणजे घट्ट झालं आहे थोडं. यामध्ये आता 4 ते 5 चमचे गरम केलेलं तेल ओतायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं. हे लोणचं आता तयार आहे आपलं. हे लोणचं तुम्ही अशाच खाऊ शकता किंवा याला आणखी थोडा वेगळा फ्लेवर देण्यासाठी आपण यावरती एक आणखी दुसऱ्या प्रकारची एक फोडणी घालूया. या फोडणीसाठी इथे मी 1 चमचा तेल गरम करून घेतलंय, त्यामध्ये घातले अर्धा चमचा मोहरी आणि चिमूटभर हिंग आणि 2 लाल सुक्या मिरच्या घातल्यात आणि ही फोडणी आता आपण या लोणच्यावरती ओतूया. यांनी देखील या लोणच्याला खूप छान चव येते आणि आपलं मस्त चमचमीत चवीचं असं टोमॅटोचं लोणचं हे तयार आहे. लोणचं करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की टोमॅटो हा आपला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे, नाहीतर लोणचं हे लवकर खराब होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर लोणचं जास्त दिवस टिकवायचं असेल तर तेल आणि मिठाचं प्रमाण थोडं जास्त घ्यावं लागतं. आणि हे लोणचं काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. 15 ते 20 दिवस बाहेर हे लोणचं व्यवस्थित राहतं. फ्रीजमध्ये ठेवलं तर 3 महिनेही लोणचं व्यवस्थित राहू शकतं. समजा 2-4 दिवसांनी तुमचं लोणचं थोडं कोरडं वाटत असेल बरणीमध्ये तर थोडंसं तेल गरम करून त्यामध्ये ओतायचं, म्हणजे त्या लोणच्याला लवकर बुरशी लागत नाही. तर असं झटपट बनणारं टोमॅटोचं लोणचं तुम्ही नक्की करून पहा. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओ नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, सात्विक खा. धन्यवाद. हरे कृष्णा.